चाळीसगाव तालुक्यातील रोहिणी येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीच्या डोक्यात दगड टाकून तिचा निर्घृण खून केला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. भारताबाई कैलास गायकवाड असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. तर पती कैलास एकनाथ गायकवाड राहणार ओझर तालुका चाळीसगाव याला पोलिसांनी अटक केली. चाळीसगाव तालुक्यातील ओझर येथील रहिवासी कैलास गायकवाड हा पत्नी भारताबाई हिच्या सोबत कामानिमित्ताने रोहिणी या गावी राहत होता. दोघांमध्ये किरकोळ कारणावरून नेहमी वाद व्हायचे. इतकेच नाही तर कैलास हा पत्नी भारताबाई हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला त्रास देत तिच्यासोबत वाद घालायचा. तसेच तिचा छळ करायचा. दरम्यान पाच एप्रिलला रात्री भारताबाई ही पती कैलास गायकवाड व मुलगी योगिता याच्यासह घरात झोपली होती. यावेळी कैलासने दगड डोक्यात टाकून भारताबाई हिचा खून केला. यानंतर तो फरार झाला होता. तसेच चाळीसगाव पोलिसांच्या डीबी पथकाची मदत घेत मारेकरी कैलास गायकवाड याला शोधून ताब्यात घेतले. वर्षा लोहार यांचा खास report V1live Jalgaon.